या गोष्टी केल्या असता तुमच्या घरात निश्चितच होईल दत्तगुरूंची कृपा. नमस्कार मित्रांनो, दत्तगुरूंची कृपादृष्टी असलेले कुटुंब नेहमी आनंदात राहते. त्या कृपेस पात्र होण्यासाठी मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर मी ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या नक्की करा. त्या केल्याने तुम्हाला नक्कीच दत्तकृपा प्राप्त होईल. दत्तगुरूंची कृपा लाभावी हे प्रत्येक दत्तभक्ताचे स्वप्न असते, पण त्यासाठी दत्तगुरूंना कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेतले तर ते स्वप्न निश्चितच साकार होईल. त्यासाठी एका दत्तभक्ताने सांगितलेले आपण आज उपाय जरूर करून बघूया. आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आली आहेत की घरामध्ये चढ्या आवाजात बोलू नये, विषारी लहरी पसरतात. मृदू स्वरात संवाद करावा. कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा. घरात हसतमुखाने वावरावे. मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे. घरातील नोकर वर्गावरही तर स्वरात ओरडू नये, कारण त्यांनाही राग येतो व त्यांच्या दुखावलेल्या मनातल्या ऋण लहरी अशुभ अनुभव देऊ लागतात. अचानक पोट बिघडते, भूक मंदावते, अस्वस्थ वाटू लागते. म्हणून कोणाला चढ्या आवाजात रागवणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरींची शिकार होण्याची वेळ आणते. काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये, मग गवत नसलेल्या जागी पडलेल्या अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जातो. शुभ लहरींचीही तसेच आहे. बारा हजार मैलांवर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते. वासराला पाहून गाईला पाना फुटतो. एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवतात. सफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून आशीर्वाद देणार नाही, thank you म्हणणार नाही, पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी तुमच्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळा वेगळा उत्साह देतीलच. म्हणून दानधर्माचे अपार महात्म्य आहे. फक्त मनुष्य योनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे. ती दाहक बोलण्याने अपमानित होते. म्हणून संवाद साधताना, मंत्रपठण करताना, स्तोत्रे म्हणताना, आरती करताना, पोथी वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा. भले तुम्ही कितीही बैठक सत्संग करा, पण बोलण्यावर आणि स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही. तुमचा आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही. शक्य असेल तेवढे शांतपणे बोला, शांतपणे वागा, तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा होईल, नाहीतर सगळं व्यर्थ आणि देखावा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही पण जर तुमच्या घरामध्ये अशा काही गोष्टी करत असाल तर आजपासूनच या गोष्टींना आवर घाला. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.